श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोमवती अमावस्येचे शिवपुराणातील अत्यंत महत्त्वाचे असे उपाय. आठ एप्रिल रोजी सोमवती अमावस्या या दिवशी विधीनुसार भगवान महादेवाची पूजा करणे देखील खूप फलदायी मानले जाते. या दिवशी भगवान शंकराची पूजा करताना शिवलिंगाला बेलपान, दूध, दही यांनी तुम्ही अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करा. विवाहित महिलांनी शिवपार्वतीची पूजा करावी. सोमवती अमावस्येच्या दिवशी शिव आणि पार्वतीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. अशा स्थितीत या दिवशी विवाहित स्त्रीने शिवलिंगावर कच्च्या दुधाचा अभिषेक करावा. यामुळे पतीच्या आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतात. शिवलिंगावर बेलाची पाने तुम्ही अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करा. आठ एप्रिल रोजी सोमवती अमावस्येला सकाळी स्नान करून आपल्या पूर्वजांना काळे तीळ अर्पण करावे. या उपायाने तुमचे क्रोधित पूर्वज प्रसन्न होतील आणि ते तुम्हाला तुमची संपत्ती, सुख, समृद्धी आणि तुमच्या वंशाची प्रगती इत्यादीसाठी तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देतील. सोमवती अमावस्येला पितरांना मार्ग दाखवण्यासाठी संध्याकाळी तुम्ही तुमच्या घराबाहेर दक्षिण दिशेला तेलाचा दिवा लावा. तुमचे पूर्वज नक्कीच आनंदी राहतील आणि संपूर्ण तुमच्या कुटुंबाला शुभ आशीर्वाद देतील. त्यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे सोमवती अमावस्येला. सोमवती अमावस्या या दिवशी तुम्ही प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्तानंतर अंधार पडू लागल्यावर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ तुम्ही तुपाचा दिवा लावा. त्यात दिवा लावा आणि शक्य झाले तुम्हाला तर केशरही टाका आणि हा दिवा रात्रभर जळू द्या. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तिच्या कृपेने तुमच्या घरावर नक्कीच कृपा होईल. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवान शिव आणि माता पार्वतीची देखील मनोभावे पूजा करा. शिवशक्ती व्यतिरिक्त देवी लक्ष्मीला देखील तुम्ही शक्य झालं तुम्हाला तर खीर अर्पण करा. त्यांच्या आशीर्वादाने आर्थिक संकट तुमचे दूर होतील. तुमच्या घराची तिजोरी कधीही रिकामी राहणार नाही. घरात सुख समृद्धी नांदेल. सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाची तुम्ही पूजा करा. नंतर पिठाचे गोळे करून ते नदी किंवा तलावातील माशांना खायला द्या.
यामुळे तुमचा त्रास दूर होईल आणि तुम्ही ते पिठाचे गोळे करताना त्या पिठामध्ये साखर मिसळून मुंग्यांना खायला दिल्यास देखील तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. सोमवती अमावस्येला पिंपळाजवळ देखील तुम्ही तेलाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. दिवा लावताना त्यात लवंग देखील टाका. यानंतर पिंपळाच्या झाडाला तुम्ही प्रदक्षिणा घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. असे मानले जाते की यामुळे पितृदोष नक्कीच दूर होतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला भाकरी खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने तुमचे रोग दूर होतात आणि जीवनावर याचा चांगलाच परिणाम होतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची तुम्ही नक्की पूजा करा. पूजेपूर्वी तुम्ही स्वतःवर गंगाजळ शिंपडा. त्यानंतर पिंपळाची झाडाची पूजा करून एकशे आठ प्रदक्षिणा केल्यानंतर पवित्र पिवळा धागा तुम्ही बांधावा. त्यानंतरचा उपाय आहे, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सोमवती अमावस्येला पिंपळाचे झाड लावावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाचे झाड लावल्याने पितरांना खूप आनंद होतो. याशिवाय तुमच्या जीवनाचे प्रगतीचे मार्ग देखील खुले होतात. त्यामुळे तुम्हाला शक्य झाले तर नक्कीच एक पिंपळाचे झाड अवश्य लावा. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुळशीची एकशे आठ परिक्रमा केल्याने दारिद्र्य नाहीसे होते. यानंतर क्षमतेनुसार दान केले जा जावे. सोमवती अमावस्येला स्नान आणि दान याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की सोमवती अमावस्या च्या दिवशी तुम्ही स्नान आणि दान करण्यासोबतच जर तुमच्याच्यानं शक्य असेल तर तुम्ही मौन पाळल्यास हजार गायीचे दान केल्याचे तुम्हाला फळ मिळते. भगवान शिवाचा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रुद्राभिषेक करा. पितरांसाठी तुम्ही नैवेद्य दाखवावा. गरिबांना पैसे आणि अन्न देखील दान करा. पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवती अमावस्येच्या दिवशी अत्यंत महत्त्वाचे आणि प्रभावशाली असे शिवपुराणातील महत्त्वाचे उपाय जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी मी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.